नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे धाराशिव, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर तुळजापूर तालुका, उमरगा, लोहारा तालुका, कळंब, वाशी, भूम आणि परांडा तालुका. मित्रांनो, हे होते संपूर्ण आठ तालुके धाराशिव जिल्ह्यातील. व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. आणि याआधी आम्ही अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर आणि इतर काही जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे यावर व्हिडिओ बनवली आहेत. ते पण तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन संपूर्ण प्लेलिस्ट बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.